फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
वनतारा अभयारण्याचे प्रमुख अंबानी कुटुंबियांचं मी ह्या निमित्तानं आभार मानू इच्छितो की लोकभावनेचा कदर करून आपल्या नांदणी येथील जैन मठातल्या माधुरी हत्तीला परत आणण्याचं आणि तिथं पाठवण्याचं हा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातून आणि चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तीन तालुक्यातून ज्या तऱ्हेच्या लोकभावना उमटल्या होत्या त्याचा कदर करून सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्रामध्ये असणारं महायुतीचं सरकार यांनी सुप्रीम कोर्टमध्ये अंबानी कुटुंबाच्या वतीनं सुद्धा वनताराच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर आपल्या नांदणीच्या मठाच्या माध्यमातून फेर याचिका तिथं करण्याचं ठरवलेलं आहे. नांदणीमध्ये गेले अनेक वर्ष वास्तव्य होता, म्हणजे तिथं ती रुळली होती, तिला एका दुसऱ्या परिसरामध्ये दुसऱ्या वातावरणामध्ये नेऊन उलट तिच्या आरोग्यातला घात झाला असता, कुठं तरी तिचं आयुष्यमान कमी झालं असतं, तर त्या दृष्टिकोनातून आदरणीय अजितदादांनी जे काय आपलं मनोगत व्यक्त केलं होतं त्याला अनुसरून मला वाटते आज सगळ्यांनाच आनंद आहे की त्या हत्तीनीला वापस आपल्याकडे सुपूर्द करण्याचा जो निर्णय होणार आहे आणि तो अपेक्षित आहे. उद्याला सुप्रीम कोर्टसुद्धा त्या तऱ्हेनं अपेक्षा किंवा निर्णय देईल, आम्हा सर्वांना ती अपेक्षा आहे. माझी ह्या निमित्तानं अंबानी कुटुंबियाला आणि वनताराच्या मॅनेजमेंटला सुद्धा विनंती राहील, चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यामध्ये किंबहुना दोडामार्गमध्ये सुद्धा जे आमच्या ह्या भागामध्ये हत्तीचं वावर आहे, आपण जर शासनाला मदत करून हे जे रानटी हत्ती आहेत त्यांना पकडून आपण जर तुमच्या वनतारामध्ये त्यांना स्थलांतरित केला तर इथल्या शेतकऱ्यांच्यावरती अनंत उपकार होतील. त्याचबरोबर ह्या ठिकाणी आमच्याकडे गवेरेडे आहेत, रानडुकरं आहेत, मोर आहेत, अशा अनेक तऱ्हेचे वनप्राणी आहेत. तर त्या निमित्तानं सुद्धा मी विनंती केली होती की तिलारी जोचा परिसर जो आहे तो कॉन्झर्वेटिव्ह फॉरेस्ट म्हणून तिथं अभयारण्य उभं करावं आणि ह्या सर्व गव्यांना आणि ह्यांना तिथं बंदिस्त करावं, जेणेकरून इकडच्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातल्या जर सर्व शेतकऱ्यांना ज्या तऱ्हेचा त्रास होतो आणि त्यांच्या पिकाचं नुकसान होतं, त्यांच्या वर्षभर काबाड कष्ट करून राबल्यानंतर त्यांच्या पिकाचं नुकसान जे ह्या वनप्राण्यांच्यापासून होतं, तर ते जर अभयारण्य झालं तिलारी परिसरामध्ये जे फॉरेस्टच्या ताब्यात तो सर्व भाग आहे, अपर तिलारी म्हणून तिथं एक बेटसारखं आहे, तिथं ते हत्ती किंवा ते सर्व गवे जर तिथं हुसकावून लावले आणि ही रानडुकरं जर इकडनं तिकडं धाडली तर नक्की ह्या भागातल्या शेतकऱ्यांना सुख समाधान लाभेल. आणि अशा तऱ्हेचा प्रयोगसुद्धा वनताराच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या विभागाच्या लोकप्रतिनिधींनी, मग ते खासदार असून देत, धनंजय महाडिक साहेब असून देत, राजू शेट्टी साहेब असून देत किंवा या विभागाचे माजी खासदार संजय मंडलिक असतील, आदरणीय माने साहेब असतील, तर ह्या सर्व मंडळींनी जर तो प्रयत्न केला, शाहू महाराजांनी सुद्धा जर प्रयत्न केला ह्या विभागाचे खासदार, तर नक्की मला खात्री आहे की त्या तऱ्हेनं इथल्या शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होतील आणि त्यासाठी त्यांनी सर्वांनी प्रयत्न करावा अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.